किरीट सोमय्या आज पुन्हा मालेगाव दौऱ्यावर, छावणी पोलिसात नोंदविला जबाब, आणखी शंभर लोकांवर होणार गुन्हे दाखल. भाजप नेते व माजी खासदार किरीट सोमय्या यांनी पुन्हा मालेगावचा दौरा केला असून मालेगावमध्ये झालेल्या जन्मदाखला घोटाळा व बांगलादेशी रोहिंग्या मुसलमानांना जन्मदाखले वाटप केल्याप्रकरणी सोमय्या यांनी तक्रार दाखल केली. त्यांचा जबाब नोंदविण्यासाठी ते छावणी पोलीस स्थानकात आले होते. सोमय्या यांनी अप्पर पोलीस अधीक्षकांचीही भेट घेतली. या प्रकरणी छावणी पोलिसात तिघांविरुद्ध गुन्हा दाखल करून अटकही करण्यात आली आहे. बांगलादेशी रोहिंगे यांनी भ्रष्ट पद्धतीने चार हजार अर्ज दाखल केले. या प्रकरणी गुन्हा दाखल केला. सोमय्या यांनी पोलिसांचे आभार मानले. तक्रारदार म्हणून माझेही आज स्टेटमेंट घेतले आहे. एक हजार बांगलादेशी रोहिंगे यांनी अर्ज केले, त्याची यादी त्यांनी पोलिसांना सादर केली. त्यांची बनावट कागदपत्रे कशी गोळा केली, रेशन विभाग व तहसील विभागाची काही लोक कसे सहभागी आहेत, केवळ आधार कार्डावरून जन्मदाखले कसे दिले. मुलगा आज चौतीस वर्षाचा, त्याच्या वडिलांनी अर्ज केला, आज तो मुलगा नाही आहे की नाही माहीत नाही, तो बांगलादेशी आहे की अतिरेकी आहे काहीच माहीत नाही. देशाच्या सुरक्षेसाठी आणि देशाच्या सुरक्षेचा खेळ केला गेलाय. तक्रारदार म्हणून एक हजार बांगलादेशींची नावे दिली आहेत. अडतीस बांगलादेशींचे पूर्ण पुरावेसह दिले आहेत. पुढच्या काही दिवसात पोलीस पूर्ण चौकशीसह पहिले तिघे व आता त्यात अजून ह शंभर वाढतील असे एकूण एकशे तीन लोकांवर गुन्हे दाखल होतील अशी माहिती सोमय्या यांनी दिली. S nine T V न्यूजसाठी गणेश शिंदे, मालेगाव.
देतो. त्याने बांगलादेशी रोहिंगे ज्यांनी भ्रष्ट पद्धतीने मालेगावमध्ये चार हजार अर्ज केले त्याच्या संदर्भात गुन्हा दाखल केला आहे. आज तक्रारदार म्हणून एक तक्रारदार म्हणून माझं त्यांनी स्टेटमेंट घेतलं आहे. त्याच्या सोबत मी एक हजार बांगलादेशी रोहिंग्या ज्यांनी अर्ज केले त्याची यादी आणि त्याचे एव्हिडन्सेस डॉक्युमेंट त्यांना दिले आहे. आपल्या सगळ्यांच्या माहितीसाठी ह्या अडतीस लोकांची नावं त्यांनी कसं बनावटी कागदपत्र कुठून गोळा केले, त्यात रेशनिंग डिपार्टमेंटची काही लोक आणि अशा पद्धतीने तहसीलदार विभागाची काही लोक, म्हणजे उदाहरण फक्त आधार कार्ड आहे आणि त्याला जन्म प्रमाणपत्र दिलं.
मुलगा चौतीस वर्षाचा, वडिलांनी अर्ज केला, तहसीलदारनी त्याला जन्म प्रमाणपत्र दिलं. आता तो मुलगा आहे नाही आहे, कुठे आहे, तो अस्तित्वात आहे की तो बांगलादेशी आहे की तो अतिरेकी आहे, कुणालाच माहित नाही. देशाच्या सुरक्षेसाठी आणि सुरक्षेत हा खेळ केला गेला आहे. आज मी तक्रारदार म्हणून एक हजार बांगलादेशींचे नावं दिलेले आहेत, अडतीस बांगलादेशीचे पूर्ण पुरावे सह. आणि मला विश्वास आहे की पुढच्या काही दिवसात पोलीस याची चौकशी करून आता पहिले तीन लोकांची नावं आहे, काही दिवसात ते एक ते तीन होणार.
आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका.